अक्षय तृतीया आहे आणि सांजोरी तर झालीच पाहिजे. तर इथे अतिशय खुसखुशीत अशी पारंपरिक रवा गुळाची सांजोरी बनवलेली आहे. तर इथे बघत असाल अतिशय खुसखुशीत अशी आपली सांजोरी झालेली आहे. भरपूर लेअर सुटलेली सांजोरी आपण बनवलेली आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे पॅनमध्ये फक्त एक चमचा तूप गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मध्यम साईजचा रवा एक कप घेतलेला आहे. रवा खूप जाड असेल तर रव्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. आता हा रवा लो फ्लेमवरती चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. घरभर या रव्याचा सुगंध पसरलेला आहे. रवा चांगला लाल झाला लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि रवा आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. वजनी प्रमाण जर म्हणाल तर दीडशे ग्रॅम हा रवा घेतलेला आहे. आता जेवढा रवा घेतलेला आहे तेवढाच मी ते गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. आता पाणी उकळू द्यायचं म्हणजे पाण्यामध्ये गूळ पटकन मिक्स होईल. पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि आपल्याला हे पाणी थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. खूप गोड जर आवडत नसेल तर इथे गुळाचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालेल. आता इथे गूळ चांगला मिक्स झालेला आहे. पाणी थोडंसं थंड करायचं आणि रव्यामध्ये हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे रवासुद्धा थोडासा थंड झालेला आहे. खूपसुद्धा रवा थंड झालेला नाही आणि पाण्यालासुद्धा खूप थंड करून घ्यायचं नाही, तर हाताला चटका बसेल इतपत गरम पाणी आहे. आता हे पाणी गाळून घ्यायचं म्हणजे गुळामध्ये जी घाण असेल ती सुद्धा इथे निघून जाणार आहे. आता या पाण्यामध्ये रव्याला चार पाच तास मुरू द्यायचा आहे. तुमच्या जवळ जर वेळ असेल तर रात्रभर या पाण्यामध्ये रवा राहू द्यायचा, म्हणजे रवा चांगला मऊसूत होणार आहे. कडक कडक रव्याचे दाणे तोंडामध्ये लागणार नाहीत. आता तुम्हाला हे मिश्रण इथे पातळ वाटत असेल, मात्र बघा फक्त दोन मिनिटांमध्येच रव्याने सगळं पाणी इथे शोषून घेतलेलं आहे. आता हा रवा मी रात्रभर झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी याची सांजोरी बनवणार आहे. रव्यामध्ये खूप उकळतं पाणी टाकायचं नाही, नाहीतर रव्याचं टेक्स्चर एकदम कडक होण्याची शक्यता असते. आता रात्रभर हे पीठ मी झाकून ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सांजोरीचं पीठ इथे लावून घेऊयात. त्याच्यासाठी एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथे गहूचं पीठ सुद्धा वापरू शकता. एक कप मैद्यासाठी पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. रव्यामुळे आपली जी करंजी किंवा सांजोरी आहे त्याची पारी अतिशय खुसखुशीत अशी होणार आहे. चवीनुसार मीठ टाकलं, सगळं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ते घालायचं आहे. गरम केलेलं तूप घातल्यामुळे सांजोरी खुसखुशीत तर होणार आहे, शिवाय दोन तीन दिवस ती नरम पडणार नाही. आता इथे गरम तूप घातलं, गरम आहे म्हणून सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने सगळीकडे मैद्याला हे तूप चोळून घ्यायचं आहे. मैद्याला सगळीकडे तूप लागल्यानंतर बघा मैदा थोडासा ओलसर झाल्यासारखा दिसतो. तर बघा या पद्धतीचा आपला मैदा तयार झालेला आहे. या पद्धतीने मूठ वळून बघायची. मूठ जर आपली इथे वळत असेल तर समजायचं की इथे आपलं तुपाचं मोहन परफेक्ट पडलेलं आहे. आणि बघा आता याच्यामध्ये थंड पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. खूपसुद्धा घट्ट पीठ मळायचं नाही, कारण याच्यामध्ये रवा टाकलेला आहे आणि रव्यामुळे हे पीठ नंतर आणखीन घट्ट होणार आहे. तर बघा पिठाला या पद्धतीचं टेक्स्चर आलेलं आहे. आता हे पीठ पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपण जो रवा टाकलेला आहे तो मस्त मऊसूत इथे होणार आहे. तर इथे पीठ झाकून ठेवलेलं आहे तोपर्यंत इथे एक साटा बनवून घेऊयात. त्याच्यासाठी दोन चमचे तांदूळचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे आणि इथे सांजोरीला भरपूर लेअर सुटण्यासाठी एक साटा आपण बनवून घेतलेला आहे. तुम्ही इथे तांदूळच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर पावडरसुद्धा वापरू शकता. दुसऱ्या दिवशी रवा आणि गूळ त्याचं या पद्धतीचं मिश्रण तयार झालेलं आहे. सगळं इथे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला एवढा ओला रवा जर आवडत नसेल तर रव्यामध्ये गूळ आणि पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घालायचं आहे. आता इथे रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि बघा किती सुंदर टेक्स्चर आणि कलर या रव्याला आलेला आहे. आपल्या सांजोरीचं सारण आणखीन चवदार बनवण्यासाठी इथे पॅनमध्ये एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस भाजून घ्यायचे आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजायचे आणि बघा तीळ या पद्धतीने उडायला लागले की लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स बारीक करून घालायचे आहेत. तर मी इथे काजू, बदाम, थोडेसे पिस्ते कुटून घातलेले आहेत आणि सात आठ मनुकेसुद्धा टाकलेले आहेत. मिनिटभर गरम पॅनमध्ये हे सगळे ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घ्यायचे आहेत आणि लगेच रव्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर खसखस आणि तीळमुळे आपलं जे सांजोरीचं सारण आहे त्याची टेस्ट डबल होण्यास मदत होते. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड एकदम फ्रेश कुटून घालायची आहे, त्याच्यामुळे सारणाला खूप छान टेस्ट येते आणि वाससुद्धा खूप छान येतो. आता हे सगळं मिश्रण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे बघत असाल आपल्या सारणाला किती छान टेक्स्चर आलेलं आहे आणि याची चव तर अप्रतिम अशी झालेली आहे. आवडत असेल तर याच्यामध्ये खोबरंसुद्धा थोडंसं किसून भाजून टाकू शकता. तर इथे मी खोबरं टाकलेलं नाही, आवडत असेल तर खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट टाकू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं, सारण तयार आहे, पीठ मळलेलं आहे. आता लगेच आपल्याला इथे सांजोरी लाटून घ्यायची आहे. तर इथे पीठ मळून पंधरा मिनटं झालेले आहेत आणि बघा पीठ थोडंसं घट्टसर झालेलं आहे. पुन्हा मिनिटभर या पिठाला मळून घ्यायचं आणि बघा अतिशय मऊसूत असं हे पीठ तयार झालेलं आहे. पिठाला अतिशय सुंदर असा कलर आणि टेक्स्चर आलेला आहे. आता या पिठाचे मी समान भाग करून घेतलेले आहेत. आता या सगळ्या गोळ्यांपासून चपातीप्रमाणे आपल्याला पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. लाटता येत नसेल तर थोडासा मैदा लावायचा आणि इथे पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा खूप सुद्धा मैदा लावायचा नाही, थोडासा मैदा लावायचा आणि लाटून घ्यायचं. आपण जे पीठ मळलेलं आहे ते खूप पातळ नाही म्हणून जास्त मैदा सुद्धा लावण्याची गरज नाही. तर बघा या पद्धतीच्या पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि लाटून एखाद्या सुती कपड्यावरती ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या. तर चपातीपेक्षा थोड्याशा पातळ या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाच पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता एक पोळी घ्यायची आणि त्याच्यावरती साटा लावून घ्यायचा आहे. आपण जो साटा बनवून ठेवलेला आहे तो लावून घ्यायचा. साटा लावताना सगळीकडे इक्वल साटा लावायचा आहे, कुठलाही पार्ट बिना साट्याचा ठेवायचा नाही. सगळीकडे व्यवस्थित साटा लागला तरच आपण ज्या सांजोऱ्या बनवणार आहोत त्यांना भरपूर असे लेअर सुटणार आहेत. आता याच्यावरती मी दुसरी पोळी टाकली आणि तिला सुद्धा सगळीकडे साटा लावून घेतलेला आहे. त्याच्यावरती तिसरी पोळी टाकली आणि तिला सुद्धा साटा लावून घेतला. याच पद्धतीने सगळ्या पोळींना साटा लावून घ्यायचा आहे. तुम्हाला लेयरची सांजोरी बनवायची नसेल तर या पिठापासून डायरेक्ट तुम्ही सांजोरी बनवून घेतली तरी चालेल. साटा लावण्याची प्रोसेस इथे स्किप करायची आहे. आता ही जी पाचवी पोळी आहे तिला साटा लावल्यानंतर या पद्धतीने सगळ्या पोळ्या खालच्या साईडला दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतमध्ये जो गॅप आहे तो पूर्ण इथे भरला जाईल आणि या पद्धतीने रोल करत चालायचा आहे. रोल करताना टाईट रोल करायचा, मध्ये गॅप ठेवायचा नाही, दाबून रोल बनवायचा आहे. म्हणजे सांजोरी लाटताना किंवा सांजोरीची पारी लाटताना आतमध्ये गॅप राहणार नाही आणि सांजोरी फाटणार किंवा तुटणार नाही. शेवटचा जो भाग आहे तो या पद्धतीने हाताने दाबून घ्यायचा, पिठामध्ये कुठेही गॅप राहू द्यायचा नाही. आता बघा आपण जो रोल बनवलेला आहे त्याला हाताने फिरवत फिरवत थोडासा मोठा करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची लांबी थोडीशी वाढवून घ्यायची आहे. इथे बघत असाल भरपूर असे लेयर्स आपल्या सांजोरीला पडणार आहे. पोळपाटवरती बसत नव्हतं म्हणून मी किचन वट्ट्यावर घेतलं आणि या पद्धतीने हा रोल लांब करून घेतलेला आहे. आता इथे सुरीच्या मदतीने आपल्याला इक्वल पार्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे सांजोरीसाठी आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा जी दातवाली सुरी असते ती घ्यायची, म्हणजे तिच्याने हे पीठ व्यवस्थित कापता येतं. तर बघा या सुरीने मी समान भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढ्या सांजोऱ्या बनवायच्या आहेत तेवढे इथे पार्ट करून घ्यायचे आहेत. जर लेयर्सवाली सांजोरी बनवायची नसेल तर डायरेक्ट गोळे बनवायचे आणि लाटून त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरून सांजोरी तळून घ्यायचे आहे. तर बघा इथे टोटल एवढे पार्ट बनवून घेतलेले आहेत आणि सगळ्या पार्टला भरपूर असे लेयर्स सुटलेले आहेत. तर इथे मध्ये जो गॅप आहे तो गॅप लाटताना आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि जे लेयर्स आपल्या पिठाला इथे आलेले आहेत त्याच्यामुळे आपली सांजोरी अतिशय खुसखुशीत खारीप्रमाणे कुरकुरीत होणार आहे. आता बघा एक पार्ट घ्यायचा आणि त्याला या पद्धतीने पुढच्या साईडला दाबायचा आहे, म्हणजे त्याच्या आतमध्ये जो रिकामा भाग आहे किंवा गॅप आहे तो पूर्ण भरला जाईल. थोडंसं पीठ लावायचं आणि इथे छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा पातळ आपल्याला इथे छोटी पुरी किंवा पोळी लाटून घ्यायची आहे. आणि बघा या पोळीला सुद्धा भरपूर लेयर्स दिसत आहेत. आता इथे लगेच आपण पटापट सांजोऱ्या भरून घेणार आहोत. तुमच्याजवळ साचा असेल तर साच्याने भरू शकता. जेवढे आपल्याला सांजोऱ्या बनवायच्या आहेत तेवढे इथे रव्याचे सुद्धा गोळे बनवून ठेवू शकता किंवा चमच्याने पीठ टाकून या पद्धतीने स्प्रेड करून घेऊ शकता. इथे मी हाताने सारण टाकून घेतलं, तुम्ही चमच्याने सुद्धा टाकू शकता. सारणाच्या साईडला पाणी लावून घेतलं आणि त्याच्यावरती दुसरी छोटी पोळी टाकलेली आहे आणि या पद्धतीने साईड चांगल्या दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली करंजी किंवा सांजोरी तेलामध्ये सुटणार नाही. तर आपण जशी चंद्रकला बनवतो त्या पद्धतीचा जर शेप द्यायचा असेल तर त्या पद्धतीचा शेप देऊ शकता.
किंवा तुमच्याजवळ साचा असेल साचा वापरू शकता किंवा जशी आपण करंजी बनवतो त्या पद्धतीने करू शकता. मला इथे चंद्रकला बनवायची नाही म्हणून मी इथे करंजी कापण्याची जी फिरकी किंवा चमचा असतो त्याच्याने इथे गोल शेप कट करून घेतलेला आहे. तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता, साचा जर असेल तर साचा घेऊ शकता. तर मी ते गोल कट करून घेतलं आणि त्याला फक्त काट्याच्या चमच्याने डिझाईन करून घेतलेली आहे. इथे कापताना हळूवारपणे कापायचं, आतमध्ये आपण जे सारण भरलेलं आहे तिकडे कट बसू द्यायचा नाही. आणि बघा हाताने याला थोडासा शेप देऊन घ्यायचा, काट्याच्या चमच्याने डिझाईन काढून घ्यायचं. मी याच पद्धतीने सगळ्या सांजोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि काट्याच्या चमच्याने त्याला डिझाईन करून घेतलेले आहे. तर बघा किती सुंदर आपली सांजोरी तयार झालेली आहे. याच पद्धतीच्या सगळ्या सांजोऱ्या करून घेतल्या आणि बघा केल्यानंतर सुती कपड्याने त्या झाकून ठेवायच्या आहे, म्हणजे तेलामध्ये गेल्यानंतर त्या फुटणार नाहीत. तर बघा मी इथे दोन तीन करंज्या सुद्धा भरून घेतलेल्या आहेत. करंज्यांना सुद्धा भरपूर असे लेयर्स पडलेले आहेत. तर चला आता या सांजोऱ्यांना परत कपड्याने झाकायचं आणि पटापट या सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता इथे तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये एक छोटासा पिठाचा तुकडा टाकून बघितला आणि त्याला भरपूर असे बुडबुडे आले आणि ते पीठ वरती आलेलं आहे. म्हणजे इथे आपलं तेल परफेक्ट गरम आहे. सांजोरीसाठी चांगलं तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये सांजोरी टाकायची आणि बघा साईडने या पद्धतीने त्याच्यावरती तेल सोडायचं आहे. खूप धुवाधार गरम तेलामध्ये सांजोरी टाकायची नाही, नाहीतर ती लगेच पुरीसारखी फुगून वरती येईल आणि नंतर ती नरम पडणार आहे. खूप कमी गरम तेलामध्ये सुद्धा टाकायची नाही, नाहीतर सांजोरी एकदम कडकसुद्धा होईल आणि तेलकटसुद्धा होईल. तर बघा इथे मीडियम टू हाय फ्लेमवरती मी सांजोरी तळून घेतलेली आहे आणि तिला या पद्धतीने लाल कलर आला की लगेच गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती चांगली खुसखुशीत होईपर्यंत सांजोरी तळून घ्यायची आहे. तर इथे बघत असाल सांजोरीला भरपूर असे लेअर सुटलेले आहेत आणि आपल्याला आवडतो तो कलर येईपर्यंत इथे करंजी किंवा सांजोरी तळून घ्यायची आहे. मी या पद्धतीचा कलर येईपर्यंत सांजोऱ्या किंवा करंज्या तळून घेतलेल्या आहेत. आता ही सांजोरी काढून घेते. याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा तळून घेतलेल्या आहेत. तर बघा तळताना थोड्याशा मोठ्या भांड्यामध्ये तळायच्या, म्हणजे साईडने आपल्याला त्याच्यावरती तेल स्प्रिंकल करता येतं किंवा तेल टाकता येतं. साईडने तेल टाकल्यामुळे सांजोऱ्या वरच्या साईडला सुद्धा तळल्या जातात आणि त्या पटकन तेलावरती तरंगायला लागतात. तर इथे दुसऱ्यासुद्धा मी या पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत आणि त्यांनासुद्धा भरपूर असे लेअर सुटलेले आहेत. त्यांनासुद्धा चांगला कलर आल्यानंतर गॅसची फ्लेम लो केली आणि लो फ्लेमवरती चार पाच मिनटं या सांजोऱ्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. त्याच पद्धतीने ज्या दोन तीन करंज्या बनवलेल्या आहेत त्यासुद्धा तळून घेतल्या आणि बघा त्यांनासुद्धा भरपूर असे लेयर्स पडलेले आहेत. याच पद्धतीने मी सगळ्या सांजोऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर बघा अतिशय खुसखुशीत अशा या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाला बऱ्याच जणांच्या घरामध्ये आणि खानदेशमध्ये तर आवर्जून सांजोऱ्या केल्या जातात. या अक्षय तृतीयाला या पद्धतीने लेयर्सवाली सांजोरी नक्की ट्राय करून बघा. तर बघा ज्या करंज्या केलेल्या आहेत त्यांनासुद्धा भरपूर लेयर्स आलेले आहेत आणि कलर बघा याला किती सुंदर आलेला आहे.
सगळ्या सांजोऱ्यांना भरपूर लेअर सुटलेले आहेत. तर इथे काही सांजोऱ्या मी तुम्हाला तोडून दाखवते. फक्त त्यांना संपूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, नंतरच त्यांना तोडून बघायचं, म्हणजे एकदम खारीसारख्या खुसखुशीत अशा सांजोऱ्या तयार होणार आहेत. तर बघत असाल अतिशय खुसखुशीत आपली खारीप्रमाणे सांजोरी तयार झालेली आहे. कुठेही सारण ओलं राहिलेलं नाही. तळल्यामुळे जे आपण सारण बनवलं ते सुद्धा थोडंसं ड्राय झालेलं आहे. या सांजोऱ्या चांगल्या थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की या पद्धतीच्या सांजोऱ्या ट्राय करून बघा.
एवढे बोंबलतात ना.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.